नमस्कार. Aapla Maharashtra या आपल्या अत्यंत आवडत्या कार्यक्रमामध्ये मी पल्लवी देशपांडे आपल्या सगळ्यांचं अगदी मनापासून सहर्ष स्वागत करते. आपल्या महाराष्ट्रातल्या रंगतदार घडामोडींचा रंगतदार नजराणा मी पुन्हा एकदा तुमच्यासाठी घेऊन आले. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला असं म्हणत आपण नुकताच मकर संक्रांतीचा सण अतिशय उत्साहात आणि जल्लोषात साजरा केला. मला माहिती आहे तुम्ही सगळ्यांनी नक्कीच तिळगुळावर यथेच्छ ताव मारला असेल आणि छान छान पतंग सुद्धा उडवले असतील, बरोबर ना? <laughs> चला तर मग या गोडवा वाढवणाऱ्या मकर संक्रांतीच्या उत्सवाची तितकीच गोड गोड क्षणचित्र बघूयात. घरोघरी तिळगुळाच्या लाडवांची रेलचेल होती. एकमेकांना तिळगुळ दिले गेले आणि मकर संक्रांतीच्या निमित्ताने ठिकठिकाणी पतंग महोत्सव सुद्धा आयोजित केले गेले होते. आकाशात जणू पतंगांचा पाऊसच पडला होता. आपल्या महाराष्ट्राची शान म्हणजे आपली रंगभूमी आणि या रंगभूमीचा अलौकिक इतिहास गेली कित्येक वर्ष नाट्यसंमेलनाच्या माध्यमातून जपला जातो. अखिल भारतीय नाट्य परिषदेतर्फे यावर्षी 5, 6 आणि 7 जानेवारीला पुण्यातल्या पिंपरी चिंचवड इथं 100व्या नाट्यसंमेलनाचं आयोजन करण्यात आलं होतं. या ऐतिहासिक 100व्या नाट्यसंमेलनाच्या ऐतिहासिक क्षणांची अनुभूती घेऊया. चला. 5 जानेवारी रोजी सकाळी नाट्ययात्रा अर्थात नाट्यदिंडीनं या 100व्या ऐतिहासिक नाट्यसंमेलनाची जल्लोषात सुरुवात झाली. 6 जानेवारी रोजी सकाळी संमेलनाचं उद्घाटन पार पडलं. त्यानंतर दोन्ही दिवस विविध कलाविष्कारांनी नाट्यसंमेलनाची रंगत वाढवली. त्यात काही व्यावसायिक नाटकांची, प्रायोगिक नाटकांची, बालनाट्यांची आणि वैविध्यपूर्ण कार्यक्रमांची रंजक मेजवानी रसिक प्रेक्षकांना अनुभवायला मिळाली.
तसंच विविध मान्यवरांशी रंगलेल्या परिसंवादांनी या नाट्यसंमेलनाची रंगत आणखीनच वाढवली.
जनतेला हसवता देखील, जनतेला रडवतात देखील. संवेदनशीलता ही समाजामध्ये राहिली पाहिजे, याकरता खरं म्हणजे तुमचं जे कार्य आहे ते अत्यंत महत्त्वाचं आहे.
75 नाट्यगृह अमृत महोत्सवी वर्षात महाराष्ट्रात बांधण्याचा आमचा निर्णय हा पूर्णत्वासच जाईल. तुमच्या मनात थोडी शंका दिसली की आता पूर्ण नियोजन झालं, पण अंमलबजावणीकडे लक्ष दिलं पाहिजे.
या 100व्या नाट्यसंमेलनाला मराठी रंगभूमीवरील सर्व प्रतिथयश कलाकार आवर्जून उपस्थित होते.
स्वतः उत्तम रंगकर्मी आहेत हे तुम्हाला सगळ्यांना मान्य करावंच लागेल. उत्तम नाटक करतात ते.
एकंदरीत रसिक प्रेक्षकांच्या अमूल्य अशा प्रतिसादामुळे हे 100वं नाट्यसंमेलन खऱ्या अर्थानं ऐतिहासिक ठरलं.
राज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच.
नाट्यसंमेलनानंतर आता मी तुम्हाला घेऊन जाणार आहे एका काव्य संमेलन, कविता संग्रह प्रकाशन आणि राज्यस्तरीय पुरस्कार वितरण सोहळ्यासाठी. कुठे? तर अंमळनेरला. अंमळनेरला 7 जानेवारीला मराठी साहित्य मंडळाने हा सोहळा आयोजित केला होता. चला तर मग क्षणाचाही विलंब न करता या सोहळ्याची रंजक झलक बघूया. मराठी साहित्य मंडळाद्वारे आयोजित हा सोहळा काव्यप्रेमींसाठी खास होता. या सोहळ्याचं उद्घाटन मदत व पुनर्वसन आपत्ती व्यवस्थापन मंत्री माननीय श्री अनिल पाटील यांनी केलं. ज्येष्ठ साहित्यिक डॉक्टर जयप्रकाश घुमटकर उर्फ कवी गोल घुमट यांनी या सोहळ्याचं अध्यक्षपद भूषवलं. विशेष म्हणजे त्यांनी लिहिलेल्या राऊक या कविता संग्रहाचं प्रकाशन या सोहळ्यात करण्यात आलं. यावेळी साहित्य क्षेत्रातील अनेक मान्यवर आणि रसिक प्रेक्षक उपस्थित होते.
दुःख त्याला नसतं. याचा अर्थ असा नाही की झाडाला दुःख नसतं.
बोलताना मी घाबरणारा शुद्ध तिची केली वाणी. मी कोरडा असा हा वाळवंटी, तू प्रेमाचा ग ताजमहल.
रोज रोज तू स्वप्नात येतेस, हृदय स्पंदने धगधग करीतेस, हृदय स्पंदने धगधग करीतेस, दिसतेस तू मला येता जाता, कसं सांगू ग तुला शेवंता, दिसतेस तू मला येता जाता, कसं सांगू ग तुला शेवंता.
मंडळी, नाटकात जसं मध्यंतर असतं ना तसंच आपल्या कार्यक्रमामध्ये सुद्धा असतं बरं का. अर्थात वेळ झाली एका छोट्याशा विश्रांतीची, पण तुम्ही कुठेही जाऊ नका, तुम्ही बघत रहा आपला महाराष्ट्र.
ब्रेकनंतर पुन्हा एकदा आपला महाराष्ट्र या आपल्या अत्यंत आवडत्या कार्यक्रमामध्ये तुमचं मनापासून स्वागत. आता माझ्या मनोरंजनाच्या पोतडीमध्ये आणखी एका पुस्तक प्रकाशन सोहळ्याची झलक आहे. या पुस्तकाचं वैशिष्ट्य म्हणजे वेगवेगळ्या कवींनी लिहिलेल्या व्यंग कवितांचा हा संग्रह आहे. डॉक्टर अलका अग्रवाल सिकतिया यांनी संकलन करून लिहिलेल्या या पुस्तकाचं नाव आहे मेरी तेरी सबकी. आता अधिक जास्त वेळ न दवडता तुम्हाला मी या सोहळ्यालाच घेऊन जाते ना, चला. साहित्य क्षेत्रातील दिग्गज व्यक्तिमत्व या प्रकाशन सोहळ्याला उपस्थित होते. सोहळ्याची सुरुवात श्री शशीभूषण समद यांच्या कबीर चोरा गायनाने झाली. त्यानंतर डॉक्टर शैलेश श्रीवास्तव यांनी मेरी तेरी सबकी हे गीत सादर केलं.
मांगे खैर कबीरा खड़ा बाजार में सबकी मांगे खैर, ना काहू से दोस्ती ना काहू से बैर। हमन है इश्क मस्ताना, हमन से होशियारी क्या, रहे आजाद या जग से हमन दुनिया से यारी क्या।
ये बात है, ये बात है, ये बात है, ये बात है, मेरी तेरी सबकी बात है, ये बात है, ये बात है, ये बात है।
आणि मग डॉक्टर अलका अग्रवाल सिकतिया यांच्या व्यंगकाव्य संग्रहाचं अर्थात मेरी तेरी सबकी या पुस्तकाचं प्रकाशन करण्यात आलं. या व्यतिरिक्त पुस्तक चर्चा आणि व्यंगपाठसुद्धा या सोहळ्यात सादर झाले. डॉक्टर अलका अग्रवाल सिकतिया यांनी पुस्तकाबद्दल त्यांचं मनोगत व्यक्त केलं.
देखिए, मुझे तो लगता है कि हर एक पुस्तक हर एक पुस्तक से अलग होती है, क्योंकि मेरी भी ये पुस्तक जो है वो दूसरी पुस्तकों से अलग है। जैसे मैंने इसमें मेरी तेरी सबकी, इसमें मैंने इसलिए मैं इसको अलग कह सकती हूँ कि मैंने, जैसे हम कहते हैं ना, first person, second person, third person, है ना, प्रथम पुरुष, मध्यम पुरुष और तृतीय पुरुष। तो जब हम सब कहते हैं, कबीरदास ने कहा है, बुरा जो देखन मैं चला, बुरा न मिलिया कोई, जो दिल खोजा अपना मुझसे बुरा ना कोई। तो सबसे पहले तो हमें अपने आप को खंगालना चाहिए कि हमारे अंदर क्या विसंगति है। और जब हम निरपेक्ष भाव से न्यूट्रल रहकर अपनी गलतियों को देख पाते हैं, समझ पाते हैं, तो फिर हम सेकंड पर्सन के, फिर हम पूरे विश्व की या तमाम जो दूसरों की विसंगतियों को देख पाते हैं। तो ये मेरी तेरी सबकी, कि मेरी से लेकर के सबकी बात यहाँ है।
इस शहर की ही नहीं बल्कि मैं कहूँगी कि विवेक अग्रवाल ने बहुत अच्छा लिखा है अपनी भूमिका में कि महिला व्यंग्य लेखन और पुरुष व्यंग्य लेखन को अलग हटा दें तो आज की पीढ़ी की एक सशक्त व्यंग्यकार हमारे सामने और उसकी पुस्तक के लोकार्पण में हम इतने लोग शामिल हैं।
अलका अग्रवाल के साथ, सिगतिया के साथ दो तीन चीज़ें जो मुझे अच्छी लगी। एक तो ये है कि उसके पास परसाई की सोच है, उसने उनका गहरा अध्ययन किया है। दूसरी बात यह है, मुझे इसका ये अच्छा लगा कि वो उसकी किसी से प्रतियोगिता नहीं है कि मैं उससे बढ़िया लिखूं, उसकी प्रतियोगिता अपने से है। वो निरंतर अपने आप को बेहतर करना चाहती है, इस कारण से।
मैं ये कह सकता हूँ कि आगे आने वाले जो रचनाकार हैं, जो व्यंग में लिख रहे हैं, उसमें अलका अपनी एक विशिष्ट पहचान बनाएगी। उसके कारण ये है क्योंकि उनके जो अनुभव या उनका जो परसेप्शन है व्यंग को लेकर, वो बिल्कुल उनका अपना निजी है।
हम डॉक्टर अलका जी के एक कहानी पर एक एक्ट कर रहे हैं। कहानी का नाम है कैसे उठाऊं गांडीव। ये कहानी जो है ये एक व्यंग है। अर्जुन और कृष्ण के बीच एक डायलॉग चल रहा है, जो कि आज के ज़माने में जो चीज़ें चल रही हैं, कंज्यूमरिज्म और बाज़ारवाद जो चल रहा है, उस पर ये पूरी कहानी है। तो बहुत ही इंटरेस्टिंग कहानी लगी हमें, तो हमने अलका जी से रिक्वेस्ट की कि अगर हम इसे परफॉर्म करें तो she is obliged, और हमें ये मौका दिया है इन्होंने कि हम इसे इस मंच पर पेश करें।
हम यहाँ पे डॉक्टर अलका अग्रवाल मैम का ये जो बुक है मेरी तेरी सबकी, इसकी लॉन्चिंग के लिए आए हैं और कबीर गा रहे हैं। कबीर इसलिए क्योंकि विसंगतियों पे अगर किसी लेखक को समझना है तो कबीर से बेहतर कोई और दूसरा उपक्रम हो नहीं सकता है। सबसे बेहतरीन डिज़ाइन विसंगतियों का वो कबीर के पास है। इसीलिए इस बात से ये तय हो जाता है कि इस प्रोग्राम की महत्ता क्या है कि हम इस प्रोग्राम की शुरुआत कबीर से कर रहे हैं।
मला सांगा, आपल्या भारतामध्ये कुठला खेळ प्रचंड लोकप्रिय आहे? अर्थातच क्रिकेट. आता मी तुम्हाला एक क्रिकेट स्पर्धा बघायला घेऊन जाणार आहे. अर्थात ही स्पर्धा विशेष आहे, कारण नुकतंच मुंबईमध्ये दिव्यांग आंतर मुंबई क्रिकेट स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. चला तर या स्पर्धेची काही छान छान क्षणचित्र बघूया. 9 आणि 10 जानेवारी रोजी शिवाजी पार्क दादर इथं Mumbai Cricket Association for Disabled Mumbai या संस्थेमार्फत दिव्यांग आंतर मुंबई क्रिकेट स्पर्धेचं आयोजन केलं गेलं होतं. या स्पर्धेत एकूण 8 संघांनी सहभाग नोंदवला होता. त्यांची 2 गटात विभागणी करण्यात आली होती आणि या स्पर्धेत एकूण 120 दिव्यांग खेळाडू सहभागी झाले होते. अतिशय उत्साहात ही स्पर्धा पार पडली. तुम्हाला तर माहिती आहे, आता वेळ झाली आहे एका छोट्याशा विश्रांतीची. आपण घेऊया एक छोटीशी विश्रांती, पण तुम्ही कुठेही जाऊ नका. तुम्ही बघत रहा आपला महाराष्ट्र.
एका छोट्याशा विश्रांतीनंतर मी पुन्हा एकदा घेऊन आले तुमचा अत्यंत आवडता कार्यक्रम आपला महाराष्ट्र. आणि आजच्या भागातली सगळ्यात महत्त्वाची आणि अभिमानास्पद घडामोड म्हणजे माननीय पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांचा महाराष्ट्र दौरा. पंतप्रधान 12 जानेवारीला नाशिक आणि नवी मुंबईला आले होते. नाशिकला काळाराम मंदिरामध्ये पूजन, तसंच 27व्या राष्ट्रीय युवा महोत्सवाचं उद्घाटन आणि नवी मुंबईला शिवडी न्हावाशेवा अटल सेतूसह इतरही बऱ्याच विकास प्रकल्पांची त्यांनी मुहूर्तमेढ रोवली. चला तर मग या ऐतिहासिक दौऱ्याची ऐतिहासिक क्षणचित्र बघूयात. नाशिकमध्ये पोचल्यावर माननीय पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांचं माननीय मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे, माननीय उपमुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस आणि माननीय उपमुख्यमंत्री श्री अजित पवार यांनी स्वागत केलं. दौऱ्याची सुरुवात रोड शोनी झाली. पंतप्रधानांचं स्वागत करायला नागरिकांनी अलोट गर्दी केली होती. पंतप्रधान नाशिकच्या जनतेचं स्वागत स्वीकारत काळाराम मंदिरात दाखल झाले.
शतायुः शतमिन्नु शरदो अन्ति देवा जत्रा नश्चक्राजरसन्तनूनां पुत्रासो यत्र पितरो भवन्ति मानो मध्यारीरिखतायुर्गन्तो आदितिर्द्यौरदितिरन्तरिक्षमदितिं माता स पिता स पुत्रः विश्वे
सिंदुराची कंठी झळके माळ मुक्ता फळाची.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्रीराजमूर्ती. दर्शन मात्रे मन
मात्रे मात्रे मन कामना पूर्ती.
तिथे त्यांनी सर्वप्रथम रामकुंडात गोदावरी जलपूजन केलं. पंतप्रधानांनी प्राचीन काळाराम मंदिरात जाऊन श्रीरामाचं दर्शन घेतलं. तिथे आध्यात्मिक अनुभूतीचा आनंद घेत ते भजनात सुद्धा सहभागी झाले.
हरी जय जय राम कृष्ण हरी, हरी जय जय राम कृष्ण हरी, हरी जय जय राम कृष्ण हरी, जय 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 राम कृष्ण हरी.
हरी जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण.
त्यानंतर मंदिर स्वच्छता अभियानात त्यांनी सहभाग घेतला आणि जनतेला देशभरातील मंदिरांमध्ये स्वच्छता अभियानाचा उपक्रम राबवण्याचं आवाहन केलं.
मैंने आह्वान किया था 22 जनवरी तक हम सभी देश के तीर्थ स्थानों की, मंदिरों की साफ सफाई करें।
त्यानंतर पंतप्रधान नवी मुंबईकडे रवाना झाले. सर्वप्रथम त्यांनी अटल बिहारी वाजपेयी शिवडी न्हावाशेवा या 22 किलोमीटर्स लांबीच्या सागरी सेतूचं लोकार्पण केलं.
हा भारतातील प्रथम क्रमांकाचा सगळ्यात मोठ्या लांबीचा सागरी सेतू आहे. पंतप्रधानांनी अटल सेतूच्या परिसरात मांडलेल्या प्रदर्शनाला भेट देऊन पुलाच्या कामाबद्दल जाणून घेतलं. पुलाच्या कामात सामील असलेल्या अधिकाऱ्यांशी आणि कर्मचाऱ्यांशी त्यांनी संवाद साधला.
आज जो कोई अटल सेतु को देख रहा है वो गौरव से भर उठता है. इसमें जितनी वायर लगी है उससे पूरी पृथ्वी के दो चक्कर लग सकते हैं.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी शिवडी न्हावाशेवा सागरी सेतूचं लोकार्पण केल्यानंतर त्यावरून प्रवास केला आणि नवी मुंबईतील चिर्ले इथं पोहोचले. पंतप्रधानांनी रोड शो करत विशेष रथातनं थेट मंडपात प्रवेश केला. सागरी सेतूनं चिर्लेला आल्यानंतर पंतप्रधान फुलांनी सजवलेल्या एका रथातनं कार्यक्रमस्थळी पोहोचले.
नरेंद्र मोदी महाराष्ट्र दौरे पर हैं और अभी नवी मुंबई प्रधानमंत्री नरेंद्र मोदी पहुंच गए हैं. नवी मुंबई में ही वो कार्यक्रम है जिसमें वो विकास की कई परियोजनाओं की सौगात देने वाले हैं.
यावेळी रस्त्याच्या दुतर्फा त्यांच्या स्वागतासाठी ढोल ताशे तसंच आगरी कोळी समाजातील पारंपरिक नृत्याचं सादरीकरण करण्यात आलं. त्यानंतर पंतप्रधान नवी मुंबई विमानतळ परिसरात असलेल्या सभास्थळी पोहोचले. तिथे त्यांच्या हस्ते अनेक विकास प्रकल्पांचं उद्घाटन आणि लोकार्पण करण्यात आलं. महाराष्ट्रातील विविध विकास प्रकल्पांबद्दल आणि नवीन योजनांबद्दल अनुक्रमे माननीय उपमुख्यमंत्र्यांनी आणि माननीय मुख्यमंत्र्यांनी आपल्या भाषणात उल्लेख केला.
आज का दिन देश और महाराष्ट्र के लिए काफ़ी महत्वपूर्ण दिन है. आज युगपुरुष छत्रपति शिवाजी महाराज को स्वराज्य की प्रेरणा देने वाली हमारी राजमाता जिजाबाई की जयंती है और आज के ही दिन स्वामी विवेकानंद जी की जयंती है. मैं दोनों को नमन करता हूँ. राजमाता जिजाबाई ने छत्रपति शिवाजी महाराज को न सिर्फ स्वराज्य की प्रेरणा दी बल्कि उन्हें अच्छे संस्कार दिए और इन्हीं संस्कार और मार्गदर्शन से छत्रपति शिवाजी महाराज जैसे महान राजा और लोगों के स्वराज्य का निर्माण हुआ.
आणि 2 तासाचं आता लागणारं अंतर या पुलामुळे फक्त 20 मिनिटामध्ये मुंबईतला माणूस इथं चिर्लेमध्ये येणार आहे. आणि हा गेम चेंजर प्रकल्प आहे. इंधन वाचणार, वेळ वाचणार, प्रदूषण कमी होणार.
अशा प्रकारचा अत्याधुनिक टेक्नॉलॉजीचा वापर करून हा प्रकल्प आपण केला.
ये सेतु एक इंजीनियरिंग मार्वल है और मुझे इस बात की भी खुशी है कि केवल ये सेतु नहीं तो इसको हम लोग कोस्टल रोड से जोड़ रहे हैं. एक और ऑरेंज टनल है, दूसरी ओर सीधा वर्ली जाने वाला ब्रिज है. उसके बाद हम लोग जानते हैं कोस्टल रोड से हम लोग बांद्रा जा रहे हैं, वर्ली बांद्रा सी लिंक है, उसके बाद बांद्रा वर्सोवा सी लिंक है, वर्सोवा से विरार एक नई लिंक हम लोग तैयार कर रहे हैं, विरार से अलीबाग एक नया कॉरिडोर हम लोग तैयार कर रहे हैं. तो कुल मिलाकर ये समझ लीजिए पहली बार मुंबई और एमएमआर रीजन को अपना रिंग रोड मिल रहा है, एक लूप रोड मिल रहा है.
पंतप्रधानांनी जनतेला संबोधित करताना आपल्या भाषणात भारताच्या सर्वांगीण विकासात सगळ्यांनी मिळून एकत्र काम करण्याचं आवाहन केलं.
मुंबई आणि मुंबई उपनगरातून मोठ्या संख्येने उपस्थित सर्वांना माझा नमस्कार. आज का दिन मुंबई और महाराष्ट्र के साथ ही विकसित भारत के संकल्प के लिए बहुत बड़ा, बहुत ऐतिहासिक है. आज विकास का ये उत्सव भले ही मुंबई में हो रहा है, लेकिन इस पर पूरे देश की नजर है. आज दुनिया के सबसे बड़े श्री ब्रिज में से एक ये विशाल अटल सेतु देश को मिला है. ये हमारे उस संकल्प का भी प्रमाण है कि भारत के विकास के लिए हम समंदर से भी टकरा सकते हैं, लहरों को भी चीर सकते हैं.
एकंदरीत माननीय पंतप्रधानांचा हा महाराष्ट्र दौरा खऱ्या अर्थानं ऐतिहासिक ठरला. आपला महाराष्ट्राचा आजचा भाग तुम्हाला नक्कीच आवडला असेल याची मला पूर्ण खात्री आहे. पण आता वेळ झाली आहे कार्यक्रमाच्या सांगतेची. पुढच्या भागामध्ये नक्कीच अशा रंगतदार आणि रंजक घडामोडी घेऊन मी पुन्हा एकदा येईन, पण तोपर्यंत मला अनुमती द्या. नमस्कार.